तुमचे आई वडील असतील सपोज, त्यांच्या दातांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. जर ते कवळी वापरत असतील, कवळी सूट आहे की नाही. कवळी ही सूट होणारच नाही. प्रत्येक 3-4 वर्षानंतर लूज होते, कारण का कवळी स्ट्रक्चर तसं आहे. किती महागातली कवळी बनवा, काही बनवा, कवळी लावली की ते हाड रिझॉर्व होत जातं.
हं.
हाड कमी कमी, कारण का पूर्ण प्रेशर हाडावर येतं.
हां. प्रेशर.
इम्प्लांट्सनी आज प्रिझर्व होतो तुमचं बोन.
हं.
तुम्ही सगळं खाऊ शकता.
बरोबर.
तुम्ही खाल. दोन गोष्ट, माझ्याकडे पेशंट होतं, मी सगळं सांगतो. तुम्हाला पोटाच्या डॉक्टरांकडे पैसे घालवायचे आहेत का तुम्हाला दातांकडे पैसे घालवायचे आहेत? सिम्पल, पैसे तुमचे जाणारच आहेत.
हं. करेक्ट.
तुम्ही डिसाईड करा, ॲटलिस्ट दात इम्प्लांट्स करून तुम्ही सगळं खाऊ शकता, सगळं पचेल व्यवस्थित.
हं. बरोबर. हं.
आणि आज आहे फॅसिलिटी. आज मोबाईल वापरताना तुम्ही टचस्क्रीनमध्ये वापरता,
हं. करेक्ट.
मग तुम्हाला अलायनर्ससारखे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत, इम्प्लांटसारखे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत. आज CBCT machines आहेत. आज ऑर्थो स्क्वेअरमध्ये CBCT आम्ही फ्री देतो. बाहेर 3500 4000 रुपये तुम्हाला कॉस्ट आहे.
हं.
आज ऑर्थो स्क्वेअरमध्ये कोणी आलं तरी मी cone beam computer tomography, CT scan of teeth, bone, किती बोन आहे इम्प्लांट टाकण्याच्या वर, फ्री ऑफ कॉस्ट देतो आम्ही.
बरोबर. हं.
मेजॉरिटी ऑफ the सेंटरमध्ये आमचे CBCT आहेत, इंट्राओरल स्कॅनर्स आहेत. आज कॅप्स देतो आम्ही, कम्प्युटराईज कॅप झाल्यात. आज तोंडामध्ये खूप लोकांना उलटी वगैरे येते आपण जेव्हा माप घेतो तेव्हा.
हं.
आज आम्ही माप घेतच नाही, आमच्याकडे कम्प्युटराईज आहे सगळं.
हं. अच्छा, ओके.
Everything is advance.
हं.
त्यामुळे तुम्ही मुलांकडे पण, म्हणजे आज मेजर जनरेशन जे आहे, जे मी मधी पालक म्हणतो, तुम्ही आईवडिलांकडे पण लक्ष द्या, तुमच्या मुलांच्या दातांकडे पण लक्ष द्या, तुमच्याकडे पण लक्ष द्या.